आज श्री शिवाजी महाविद्यालय कंधार येथे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ व श्री शिवाजी महाविद्यालय कंधार यांच्या संयुक्त विद्यमाने आंतर झोन या स्पर् बुद्धिबळ स्पर्धेचे या ठिकाणी आयोजन केलेलं होतं. जवळपास मुलींच्या आठ संघ आणि मुलांचे सहा संघ या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आणि दरवर्षी महाविद्यालयाच्या वतीनं विविध स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात येतं. यावर्षी आम्ही बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. मागच्या दोन वर्षामध्ये तलवारबाजी व कुस्ती स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आमच्या संस्थेचे संस्थापक संचालक आदरणीय केशवरावजी धोंडगे साहेब हे सातत्याने खेळाला, सांस्कृतिक कलेला आणि शिक्षणाला महत्त्व देत गेले आणि त्याच प्रेरणेतून आम्ही या खेळाच्या विविध स्पर्धा या ठिकाणी आयोजित करत असतो. आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी, मायेची थाप आमच्या पाठीवर देण्यासाठी आदरणीय गुरुनाथरावजी कुरुडे साहेब सातत्याने ह्या कार्यक्रमाला येऊन प्रोत्साहन देत असतात आणि आजही बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाला आणि मध्यंतरी ते भेट देऊन गेले, त्यांच्याही या महाविद्यालयाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि विद्यापीठाने ही आम्हाला संधी दिली, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सगळ्या खेळांची ओळख व्हावी, त्यांच्यामध्ये स्पर्धा निर्माण व्हावी आणि ते देश पातळीवर, राज्य पातळीवर या राज्याचं आणि देशाचं नेतृत्व करावं ही अशी आमची एक महाविद्यालयाच्या वतीने भावना आहे. त्यासाठी आमचे प्राध्यापक, संस्थेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी यासाठी सातत्याने मेहनत घेत असतात. महाविद्यालयाचा प्राचार्य या नात्याने या सगळ्यांची या ठिकाणी आभार व्यक्त करतो. विद्यापीठाचे माननीय कुलगुरू मनोहरजी चासकर साहेब यांनीही आम्हाला संधी दिली. विद्यापीठाचे स्पोर्ट्स डायरेक्टर डॉक्टर माने साहेब आणि आमच्या महाविद्यालयाच्या क्रीडा संचालिका हनुमंते मॅडम यांनी उत्कृष्ट असं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि आम्हाला मदत करण्यासाठी अनेक महाविद्यालयामधून या ठिकाणी मार्गदर्शक आलेले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजच्या या स्पर्धा पार पडल्या, त्यांचेही या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
यांचं स्वागत महाविद्यालयाच्या.
जय क्रांती. Nanded, परभणी, हिंगोली व लातूर जिल्ह्यातील संघ, विविध महाविद्यालयातील संघ या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. म्हणजे ही आंतर झोन स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली होती.
किती मुलं आणि किती मुली?
आठ संघ आहेत मुलींचे आणि सहा संघ मुलांचे, असे अकरा संघ मुलींचे, अकरा संघ. आणि परत आता ही स्पर्धा संपल्यानंतर एक ओपन सिलेक्शन असतं, म्हणजे त्यामध्ये जे ज्यांना म्हणजे बक्षीस मिळालं नाही किंवा आले नाहीत प्रथम, द्वितीय, तृतीय, त्यांच्यासाठी एक ओपन सिलेक्शन ठेवलेलं असतं. ते पण याच ती स्पर्धा पण याच महाविद्यालयामध्ये आपण घेत आहोत.
धन्यवाद.